राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या केवळ सक्षमच करत नाही तर स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा सन्मानभाव आणि आत्मविश्वासही देत आहे. मुंबईतल्या झोपडपट्टी भागात राहणाऱ्या महिलांनी या योजनेप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. कुटुंबाच्या आर्थिक व्यवस्थापनात सर्वाधिक ताण येतो तो महिलांवर. अशा सर्व बहिणींना आधार देण्यासाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. कोट्यवधी बहिणींना आधार ठरणाऱ्या या योजनेनं मुंबईतल्या ट्रॉम्बे पायलीपाडा झोपडपट्टीत राहणाऱ्या रजनी सुतार यांच्याही चेहऱ्यावर हसू फुलवलं आहे. रजनीताईंच्या पाठीशी आर्थिक विवंचना कायमचीच होती. दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी झगडावं लागायचं. कधी मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न तर कधी किराणा सामान कसं भरायचं ही समस्या. थकीत देणी, उधारी याचा जीवाला त्रास व्हायचा, पण सगळी सोंगं आणता येतात, पैशाचं नाही. पतीचा पगार व्हायला उशीर झाला की स्थिती आणखीच बिकट व्हायची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनं या स्थितीत त्यांना मोठा दिलासा दिला आहे.
मला ह्या पैशाचा असा उपयोग झाला की माझ्या मिस्टरांचे जो पगार आहे तो खूप उशिरा येतो, त्याच्यामुळे मला हे घरकामासाठी खूप उपयोगी आले. कारण की आम्ही स्वतः घर भाड्याने राहतो, त्याचप्रमाणे माझ्या मुलाची फीज पेंडिंग पडते, त्याप्रमाणे आम्ही जे काही दुकानातून सामान घेतो त्याच्यासाठी आम्हाला काय उपयोगी लागतात, कारण की आम्हाला ते पैसे फेडता येत नाहीत जोपर्यंत माझ्या मिस्टरांचा पगार येत नाही. जर हे पैसे लवकर आल्यामुळे आम्हाला ते देणं लवकर चुकता आले, त्याच्यामुळे आम्ही शिंदे सरकार साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
रजनी यांच्या बँक खात्यात 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा झाल्यामुळं त्यांना आर्थिक पाठबळ मिळालंय. विविध प्रकारची देणी, जीवनावश्यक गरजांसाठी तातडीनं खर्च करण्यासाठी हक्काचे पैसे त्यांच्या गाठीशी आले आहेत. याच परिसरात राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिक असलेल्या शकीला बेगम यांनाही लाडकी बहीण योजनेतून 3000ची रक्कम मिळाली. मुलं त्यांच्या वैद्यकीय तसंच इतर दैनंदिन गरजा भागवत असले तरी या सन्मान ओवाळणीनं त्यांना मिळालेला स्वावलंबी असल्याचा सन्मानभाव आनंद देत आहे. छोट्या छोट्या खर्चासाठी कोणाला विचारण्याची गरज त्यांना आता भासत नाही.
मुझे बहुत फ़ायदा हुआ, मेरे को बहुत खुशी की बात है, बहुत खुशी हुई क्योंकि ये पैसा मिला मुझे मेडिसिन के लिए हुआ। मेरे बच्चे लोग देखते हैं, फिर भी एक ऐसा लगता है ना, वो लोग से हमारे पास रहेगा तो हम बहुत खुशी होएंगे ना, तो बच्चे लोग भी एकदम बोझ नहीं बनना चाहते हैं हम उनके ऊपर। फिर भी हमारे बच्चे देखते हैं क्योंकि उनके ऊपर ज़्यादा हम बोझ नहीं बन सकते। और खुशी की और एकदम और खुशी हो गई मिलने लगा तो ये पैसा, और ऐसा लगा और मिलते जाए हर महीना, <laughs> ऐसा खुशी हो रही है।
या योजनेनं त्यांना केवळ आर्थिक मदतच दिली नाही तर अशा अनेक रजनी आणि शकीला यांना त्यांच्या कुटुंबासाठी अधिक स्थैर्य असलेलं वातावरण निर्माण करण्यास सक्षम केलं आहे. श्यामा मिश्रा, दूरदर्शन बातम्यांसाठी, मुंबई. पुन्हा भेटूयात छोट्याशा विश्रांतीनंतर.